नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. जिल्हा परिषदेचा सर्वाधिक खर्च शिक्षणावर होतो. नवीन ग्रामपंचायत विभागीय आयुक्त मंजूर करतात. तर लक्षात राहू द्या, नवीन ग्रामपंचायत कोण मंजूर करतं? विभागीय आयुक्त. स्थानिक स्वराज्य संस्थांना लोकशाहीचा पाळणा असे म्हटले जाते. पंच निवडण्यासाठी गावाचे काही भाग तयार करतात, त्यास प्रभाग किंवा वार्ड असे म्हटले जाते किंवा म्हणतात. जिल्हाधिकारी यांची निवड केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे केली जाते, परंतु त्यांची नेमणूक करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे किंवा राज्य शासनाला आहे. भारतामध्ये पोलीस पाटील हे पद ब्रिटिश कालखंडामध्ये 1857मध्ये निर्माण करण्यात आले होते. तर पोलीस पाटील पद कधी निर्माण करण्यात आलं होतं? 1857मध्ये. ग्रामपंचायतीच्या एका वर्षाला 12 बैठका घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. कोतवालची नेमणुकीसाठी वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष इतकी आहे. सरपंच, उपसरपंच यांच्या अविश्वास ठरावाच्या सभेच्या अध्यक्षपद तहसीलदार भूषवतात. ज्यावेळेस सरपंच किंवा उपसरपंच यांच्यावर अविश्वासाचा ठराव होतो त्यावेळेस त्याचे अध्यक्षपद तहसीलदार हे भूषवतात. लक्षात राहू द्या. महाराष्ट्रात जमीन महसूल अधिनियम 1966 या वर्षी करण्यात आलेला आहे. ग्रामसेवकाला निलंबित करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे. तर त्याची निवड कोण करतं? ग्रामसेवकाची जिल्हा निवड समिती करते. लक्षात राहू द्या. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 27% आरक्षणाची तरतूद आहे. लोकसंख्या पर्याप्त स्थिर करण्याचे उद्दिष्ट 2070पर्यंत साध्य करावयाचे आहे. देशातील पहिले मॉडेल ई कोर्ट अहमदाबाद येथे सुरू करण्यात आले आहे. तर लक्षात घ्या, देशातील पहिले मॉडेल ई कोर्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक कोर्ट अहमदाबाद येथे सुरू करण्यात आलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना चौल घराण्याने विशेष उत्तेजन दिलेले आहे. कुठल्या घराण्याने दिलेले? जे चोल घराणे होते त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष उत्तेजन किंवा महत्त्व दिलेलं आहे. सरपंच आणि उपसरपंचाच्या गैरहजेरीत गट विकास अधिकारी हे ग्रामसभा बोलू शकतात. ज्यावेळेस सरपंच आणि उपसरपंच दोन्ही गैरहजर असेल त्यावेळेस गट विकास अधिकारी ही ग्रामसभा बोलून घेऊ शकतात. नवीन तरतुदीनुसार नगराध्यक्षाची निवड झाल्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीनंतर त्याच्यावर अविश्वास ठराव आणला जाऊ शकतो. महाराष्ट्र शासनाने पहिला राज्य वित्त आयोग 1994मध्ये नेमला.
तर महाराष्ट्र शासनाने पहिला वित्त आयोग कधी नेमला विचारला जाईल आपल्याला, तर 1994. लक्षात घ्या, लक्षात घ्या, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. ग्रामपंचायतीस कर्ज जिल्हा परिषद मंजूर करून देते. तर ग्रामपंचायतीला कर्ज देण्याचं काम कोण करतं? तर झेडपी, जिल्हा परिषद करते. ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय व आर्थिक बाबीसंबंधी भूषण गगराणी समिती नेमली होती. कशासाठी भूषण गगराणी समिती नेमली होती? प्रशासकीय व आर्थिक बाबीसंबंधी. गावाच्या विकास योजनेवर पूर्ण खर्च करण्याचा अधिकार मुंबई ग्रामपंचायत सुधारणा अध्यादेश 2002 अन्वये ग्रामसभेला देण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीच्या बैठकांचे इतिवृत्त ग्रामसेवक लिहितो. आता आपण पुढील माहिती बघणार आहोत. ग्रामपंचायत सदस्य निर्धारित करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यास आहे. तर ग्रामपंचायत जे सदस्य आहे तो निर्धारण करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आलेला आहे? जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेला आहे. गावातील जनता व गट प्रशासनामधील ग्रामसेवक हा प्रशासकीय दुवा आहे. त्यानंतर कलम 62 नुसार ग्रामसेवक ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक तयार करतो. तर कलम कितीनुसार? कलम 62 नुसार ग्रामसेवक ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक तयार करतो, लक्षात घ्या. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांना 15 दिवसात मजुरी देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना 1 फेब्रुवारी 2008 पासून सुरू करण्यात आलेली आहे. मनरेगा कधीपासून चालू झाली? तर 1 फेब्रुवारी 2008 पासून चालू झाली, लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.